बातमी आहे तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची. तुम्ही जास्त वेळ झोपत असाल तर ही बातमी नीट पहा, कारण बातमी पाहून तुमची सुद्धा झोप उडू शकते. तुम्ही गरजेपेक्षा जास्त वेळ झोपत असाल तर तुम्हाला हार्ट अटॅकचा धोका निर्माण होऊ शकतोय. होय, असा दावा करण्यात आलाय. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली असता काय सत्य समोर आलं, चला पाहूया.
जास्त झोपाल तर जीवाला मुकाल. जास्त झोपेमुळे हार्ट अटॅकचा धोका. काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य? आता हा दावा ऐकून तुमचीही झोप उडालीच असेल, कारण जास्त वेळ झोपल्यानं हार्ट अटॅक येऊ शकतो असा दावा करण्यात आलाय. हा दावा केल्यामुळे अनेकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे, कारण बरेच जण वेळ मिळेल तेव्हा झोप पूर्ण करत असतात. कोणी प्रवासात झोपतो तर कोणी फावल्या वेळेत झोप काढतो. मात्र झोपेबद्दल काय दावा केलाय ते आधी पाहूया. तुम्ही जास्त वेळ झोपत असाल तर हार्ट अटॅकचा धोका निर्माण होऊ शकतो. इतकंच नव्हे तर मेंदूवरही परिणाम होऊ शकतो. जास्त झोप घेणाऱ्या पस्तीस हजार व्यक्तींवर संशोधन करण्यात आले. त्यामध्ये बऱ्याच व्यक्तींना मेंदू हार्टचा त्रास असल्याचं जाणवलं. हा मेसेज व्हायरल झाल्यानं आमच्या व्हायरल सत्य टीमनं रिसर्च केला. झोपेचे फायदे आणि तोटेही आढळले. त्यामुळे तोटे काय आहेत याची माहिती डॉक्टरांकडून जाणून घेतली. त्यावेळी त्यांनी काय सांगितलं ऐका.
जर दहा तासापेक्षा तुम्ही जर जास्त हेवी त्या प्रमाणात काम नाही करत असेल आणि तुम्ही झोपत असाल, डेफिनेटली आरोग्यावर परिणाम होणार आहे. जे लोक जास्त गोरतात, आपल्याकडे समज आहे की ते एकदम खूप चांगले झोपतात, पण हे सगळ्यात मोठा गैरसमज आहे. एक तो हृदयावर, किडनीवर, नंतर पँक्रियाजवर आणि नंतर नाही का थायरॉइड ग्लँड्स, मेंदूवर होतो आणि त्याचा डायरेक्ट इनडायरेक्टली नंतर लाँग टर्म हृदयाच्या आजारांसाठी धोका बळगवतो.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. दहा तासांपेक्षा जास्त वेळ झोपल्यानं आरोग्याच्या समस्या निर्माण होऊ शकतात. जास्त वेळ झोपल्यानं मेंदू आणि हृदयाच्या आजारांचा धोका निर्माण होऊ शकतो. जास्त झोपेमुळे हार्मोन्समध्ये बदल होऊन त्याचे दुष्परिणाम होतात. दिवसा झोप घेतल्यानं हार्मोन्स इम्बॅलन्स आणि हार्मोनल सायकल अनियंत्रित होते. जास्त झोपेमुळे मेंदू आणि हृदयावर परिणाम होतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे अति झोपही चांगली नाही. तेरा वर्षांपर्यंतच्या मुलांना अकरा तास झोप गरजेची आहे, तर तेरा वर्षांपुढील सर्वांना सरासरी सात ते नऊ तास झोप पुरेशी होते. त्यामुळे जास्त वेळ झोपू नका. जास्त झोप येत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. Bureau report, Saam T V.